Maratha स्वराज्याचे साम्राज्यामध्ये रूपांतर करण्यात सिंहाचा वाटा असलेले प्रधानपंत श्रीमंत बाजीराव पेशवे यांच्या आयुष्यात एक वादळ बनून आलेली व जिच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एक वेगळाच गृहकलह पेटला, ती म्हणजे chhatrasal bundela राजांची कन्या मस्तानी. बाजीरावांवर जीव ओवाळून टाकणारी मस्तानी म्हणजे इतिहासाला पडलेलं आणि अजूनही आपल्याला न उलगडलेलं एक कोडं. तर मंडळी, Safar Marathi सादर करत आहे शोध बाजीरावांच्या प्रेमाच्या नायिकेचा, मस्तानीचा. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पोचलेलो आहोत pabal येथे स्थित मस्तानीबाई साहेबांच्या समाधीस्थळी, किंवा याला मस्तानीबाई साहेबांचं स्मृतीस्थळ असं देखील म्हटलं जातं. आणि आज आपल्यासोबत एक खास पाहुणे आलेले आहेत आपल्या विनंतीवरून आपल्या प्रेक्षकांसाठी. सर आज आपल्यासोबत आलेले आहेत. सरांचा या विषयावर खूप मोठा अभ्यास आहे, या विषयावर त्यांची अनेक पुस्तकंही प्रसिद्ध झालेली आहेत. सरांचं नाव आहे डॉक्टर संजय घोडेकर सर. आणि मी सरांना विनंती करतो, सर तुम्ही आम्हाला सांगा की तुम्ही किती दिवसांपासून या वास्तूचा अभ्यास करत आहात?
नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर संजय घोडेकर, श्री पद्मावती जैन महाविद्यालय pabal या महाविद्यालयात प्राचार्य म्हणून कार्यरत आहे.
नमस्कार.
pabal आणि पाबळच्या परिसरात मस्तानी आणि बाजीराव यांचं ऐतिहासिक महत्त्व इतिहासामध्ये खूप मोठं आहे. पण असं म्हणतात, पिकतं तिथं विकत नाही. या उक्तीनुसार मी संशोधन करत असताना मला मस्तानी हा विषय खऱ्या अर्थाने पाबळच्या संस्कृतीच्या संदर्भात महत्त्वाचा वाटला आणि गेल्या 20 वर्षापासून 95पासून मी मस्तानीचं संशोधन करत आहे आणि त्या वेगवेगळ्या पैलूच्या माध्यमातून मला संशोधनांती अभ्यासांती वेगवेगळे निष्कर्ष हे हाती मिळत आहे. खरोखर ही अत्यंत समाधानाची आणि आनंदाची अशा स्वरूपाची बाब आहे.
तर मित्रांनो, चला आज सर आपल्याला सफर करवणार आहेत मस्तानी साहेबांच्या समाधीची. तर I hope हा व्हिडिओ तुम्ही नक्की एन्जॉय कराल. तर सर चला आपण सुरू करूयात. <laughs> चला.
अच्छा, श्रीमंत मस्तानी बाई साहिबा समाधी. सर, मला वाटतं हीच ती समाधी आहे. सर, bajirao peshwa आणि मस्तानी याबाबत थोडंफार सर्वांनाच माहीत आहे, पण मला असा प्रश्न पडला जेव्हा मला कळालं की मस्तानींची समाधी पाबळला आहे, तर shaniwarwada आणि pabal यामध्ये काय संबंध आहे? म्हणजे मस्तानींचा pabal इथला संबंध कसा आला याबाबत तुम्ही सांगा.
ज्यावेळी बाजीरावाच्या जीवनामध्ये मस्तानी आली, बाजीरावाची धर्मपत्नी kashibai आणि मस्तानी या दोन तशी पत्नी म्हणून त्यांच्या जीवनात आले, परंतु काशीबाईपेक्षा मस्तानीचं स्थान बाजीरावाच्या जीवनात अनन्यसाधारण अशा स्वरूपाचं होतं. narmada तीरी raverkhedi bajirao आजारी होता, तापाचं निमित्त झालं. त्यावेळी मस्तानीला भेटण्याची बाजीरावाची इच्छा होती आणि बाजीरावाने चिमाजी आप्पाला सांगितलं, तू पुण्यात जा आणि पुण्यात जाऊन मस्तानीला माझ्याकडे पाठव, मी जास्त दिवस जगेल असं वाटत नाही. त्यावेळी चिमाजी आप्पा पुण्यामध्ये आला. बाजीरावाने जसा चिमाजी आप्पाला निरोप दिला होता तसा न देता तो वेगळ्याच पद्धतीने दिला जातो की बाजीरावाची धर्मपत्नी kashibai आणि बाजीरावाचा धाकटा मुलगा जनार्दन यांना तो सांगतो की bajirao आजारी आहे आणि तुम्हाला तिकडं बोलवलं. 3-4 दिवसानंतर मस्तानीला ही बातमी समजते. त्यावेळी shamsher bahadur हा बाजीरावापासून मस्तानीला झालेला अपत्य 6 वर्षाचं होतं. nanasaheb आची विनवणी केली आणि मस्तानी 6 वर्षाचा shamsher bahadur पाठीवर टांगला आणि पाबळपर्यंत आली. पाबळपर्यंत आल्यानंतर बाजीरावाच्या मृत्यूची बातमी मस्तानीला या ठिकाणी समजली, pabal या ठिकाणी. त्याच क्षणी मस्तानीने आपला शेवट केला. मग तो शेवट कसा केला या संदर्भात संभ्रम आहे. काळजात कट्यार खुपसून केला का विष प्राशन करून केला का हिरकणी खाऊन केला, पण एवढं मात्र नक्की, बाजीरावाच्या मृत्यूनंतर मस्तानी या भूतलावर क्षणभर सुद्धा राहिली नाही. 6 वर्षाचा shamsher bahadur विश्वासू व्यक्तीकडे बहाल केला आणि त्या विश्वासू व्यक्तीला मस्तानी म्हटली, हाच तुमचा bajirao आहे असं समजा आणि भविष्यात याला वारसदार, पेशवाईचं वारसदार नेमता आलं तर नेमा, आणि ती आपला शेवट करते. मस्तानीची ही समाधी की कबर या संदर्भात सुद्धा खूप मोठा वाद आहे. की समाधीसारखी दिसते म्हणून ही समाधी आहे. मस्तानीच्या कबरीच्या संदर्भात सुद्धा अनेक इतिहास संशोधक म्हणतात की समाधी नसून कबर आहे. कबर का आहे तर याचा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या मस्तानीच्या कबरीची पूजा अर्चा करण्यासाठी इथं मुसलमान फकीर आहे. जर समाधी असेल तर मग तो मुसलमान फकीर का मोहम्मद इनामदार नावाचा मुसलमान फकीर आहे. त्याचबरोबर जर ही समाधी असेल तर बाजीरावापासून मस्तानीला जे अपत्य झालं त्याचं नाव shamsher bahadur हे मुसलमान रीतिरिवाजाप्रमाणे का?
अगदी बरोबर
त्याचबरोबर बांद्याचे मस्तानीचे सर्व वंशज जे आहे, आज इंदोरला बांद्याचे नवाब म्हणून ते प्रसिद्ध आहे, त्या सर्व मस्तानीच्या वंशजांची नावं मुसलमान रीतिरिवाजाप्रमाणे आहे.
आहे, बरोबर.
shamsher bahadur, अक्सर अल्ली, जुल्फिकार अल्ली, मोहम्मद अल्ली, उमर अली बहादर ही सर्व नावं मुसलमान रीतिरिवाजाप्रमाणे आहेत. त्यामुळे ही समाधी आहे की नाही हाही एक वादाचा मुद्दा आहे. 2010 साली 17 जानेवारी 2010 साली काही कर्मठ लोकांनी ही संपूर्ण समाधी किंवा कबर रात्रीमध्ये उचकटली होती.
अरे बापरे.
इथपासून वरती एवढीच खोल 6-7 फूट खोल, वर्तमानपत्रात संपूर्ण बातम्या आल्या होत्या.
हो हो बरोबर, पेपरमध्ये सुद्धा आलं होतं. येस, बरोबर बरोबर.
7-8 फूट खोल एवढे मोठे दगडी सर्व बाजूला अस्ताव्यस्त केले संपूर्ण.
हो.
याचं महत्त्वाचं कारण असं की त्या अज्ञात चोरट्यांनी काहीतरी वाचलं इतिहासात किंवा पुस्तकात की मस्तानीने हिरकणी खाऊन मृत्यू पत्करला.
हम्म, हम्म,
मग हिरकणीची किंमत आजच्या बाजारभावाप्रमाणे खूप लाखो रुपये होईल, ती आपल्याला मिळेल या उद्देशाने एवढ्या चांगल्या स्थळाचं त्यांनी विद्रुपीकरण करण्याचा प्रयत्न केला. सकाळी 7 वाजता बरोबर मला फोन आला.
हम्म,
मी 7:15 वाजता तहसीलदारांना फोन केला.
हम्म,
8 वाजेपर्यंत तहसीलदार इथं आले, कारण याला एक थोडंसं धार्मिक वादाचं स्वरूप होतं.
हम्म.
हिंदू मुस्लिम वाद गावामध्ये निर्माण होऊ नये, चिघळला असता.
अगदी बरोबर. हा, तो वाद चिघळला असता. अगदी बरोबर. हो.
त्याचबरोबर तहसीलदारांनी तत्कालीन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांना फोन केला.
हम्म,
10 वाजेपर्यंत वळसे साहेबसुद्धा इथं आले.
हम्म,
त्यांनी संपूर्ण गावाची बैठक घेतली, सभा घेतली, सर्वांना समजून सांगितलं की 1 ते 2 महिन्याच्या आत पूर्वी जशी समाधी किंवा कबर होती तशी केली जाईल, याची जबाबदारी शासन म्हणून आम्ही घेतो.
हम्म. पूर्ववत केली जाईल. ही वास्तू येऊन प्रत्यक्ष नक्की भेट द्या या वास्तूला, म्हणजे तुम्हाला कळेल. कारण मला वाटतं सर, एक ऑफकोर्स मस्तानी हा विषयच वादग्रस्त आहे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये. आणि तुम्ही हां.
माझा दुसराही मुद्दा असा आहे, bajirao mastani चित्रपट ज्यावेळी प्रसिद्ध झाला त्यावेळी त्यांचे निर्माते संजय लीला भन्साळी यांनी खरं तर pabal ला यायला पाहिजे होतं, pabal ची शूटिंग घ्यायला पाहिजे होती, माझं अभ्यासक म्हणून मत,
हम्म, हम्म. बरं. अच्छा, ते आले नाहीत. हो, ऑफकोर्स. अगदी बरोबर सर, अगदी बरोबर.
परंतु कोणत्याही परिस्थितीत pabal ला ते आले नाही. आणि चित्रपटाच्या संदर्भात सुद्धा माझे 5-6 आक्षेप जे होते ते मी बाईटच्या माध्यमातून ABP माझाला, TV9ला मी माझी नोंदवलेली आहे.
अच्छा. बरं बरं बरं. नाही, ते चित्रपट तर सर म्हणजे काही गोष्टी आम्हीही पाहिला तो चित्रपट, बऱ्याच गोष्टी पटल्या नाहीत.
हो,
बऱ्याच गोष्टी, जसं तुम्ही आक्षेप घेतला, बऱ्याच जणांनी आक्षेप घेतला. मला वाटतं शेवटचाही जो काही खूप वेगळंच दाखवलं आहे.
शेवटही हा
मला वाटतं जेव्हा तुम्ही ऐतिहासिक पात्रांना घेऊन चित्रपट बनवता तेव्हा मला वाटतं सर खरंच तुम्ही लोकांच्या भावनांचा विचार केला पाहिजे आणि उगाचच ते एक एंटरटेनमेंटचं एक क्षेत्र असल्यामुळे मनोरंजन म्हणून याच्याकडे नाही बघू शकत आपण, कारण हा इतिहास आहे, लोकांच्या भावना त्याच्याबरोबर जोडलेल्या आहेत.
मनोरंजन म्हणून पाहिलं. हा बरोबर.
तर सर ही समोर काय वास्तू दिसते?
तत्कालीन मस्तानीच्या संदर्भात वास्तव्याला असणारा हा महाल आहे.
अच्छा,
ही संपूर्ण जी लाकडं आहे ती सागवानी लाकडं आहे आणि ही पुन्हा जशीच्या तसं हे सर्व याला कीड लागली होती, खराब झाले होते, वरचं ते तुटले होतं सर्व, ते सर्व आता पुनर्विकास त्याचा संपूर्ण करण्यात आलेला आहे.
ओके. हे सर्व म्हणजे त्या काळापासून आहे आणि हे अजूनही शाबूत आहे.
हो हो. पुरातत्व विभाग याचा अर्थ काय, एखादी ऐतिहासिक वस्तू ज्यावेळी आपण पात्र म्हणून इतिहासात रंगवत असतो किंवा वास्तवात रंगवत असतो त्यावेळी तिच्या ऐतिहासिक वास्तूच्या मूळ वास्तवाला कुठेही धक्का न लागता जसं आहे तशीच वास्तू पुन्हा तयार करायची.
अगदी बरोबर. तिचं मूळ स्वरूप तुम्ही बिघडवलं नाही पाहिजे.
हां,
बरोबर आहे. सर, या वास्तूबाबत, ही जी काय वास्तू आहे त्याबाबत तुम्ही सांगत होतात, तर आणखी सांगा, काय ही काय वास्तू आहे?
मस्तानी ज्यावेळी काही काळ पाबळमध्ये राहिली होती त्यावेळी mastani mahal म्हणून हा प्रसिद्ध आहे आणि काही काळ मस्तानी इथं वास्तव्याला सुद्धा होती. त्याचबरोबर पाबळच्या मध्यवर्ती ठिकाणी गढी आहे, तिथेही आठबुरुंजी गढीमध्ये मस्तानी काही काळ वास्तव्यासाठी होती.
ती घडी अजूनही आहे म्हणजे?
गढी आत्ता काहीही नाही, आठबुरुंजी गढी होती, सर्व सागवानी लाकडं होती.
ओके, बरं, ओके.
त्याच्यानंतर पांढरी माती, दगडी इथल्या ग्रामस्थांनी स्वतःच्या स्वार्थासाठी लाकडं घेऊन गेले, घरं सारवण्यासाठी माती घेऊन गेले, पांढरी माती, दगड घरं बांधण्यासाठी दगडी घेऊन गेले आणि पूर्ण जमीनदोस्त अशा स्वरूपाची 1 एकर जागा ही मस्तानीची आहे. त्याचबरोबर मस्तानी जिथं पिकतं तिथं विक या उक्तीनुसार तिथं काही काळ शाळासुद्धा भरत होती मस्तानीच्या घडीमध्ये, मस्तानीच्या मृत्यूनंतर
अच्छा, त्या काळी.
त्या काळी.
ओके, बरं.
परंतु लोकांनी ती सर्व व्यस्त आणि आज जर मला सांगायला खूप संकोच वाटतो की तिथल्या परिसरातली लोक त्या वास्तू, ऐतिहासिक वास्तूचा दररोज सकाळी प्रातर्विधीसाठी उपयोग करतात. त्याचबरोबर या जागेमध्ये काही लोक दररोज दुपारी पत्त्या खेळणं, जुगार खेळणं किंवा दारू पिण्यासाठी सुद्धा या आजही नाही, 4-5 वर्षापूर्वी अशा स्वरूपाचं हे वास्तू इकडे जाणं येणं खूप दुर्मिळ, परंतु आता पर्यटक येतात जातात.
हे प्रकार चालू आहे. अच्छा, वर्षा मी तेच म्हणतोय, कारण नव्हतं. बरोबर,
त्याचबरोबर तो इथला पूजा अर्चा करणारा फकीर आहे, त्यामुळं दिवसभर तो आलेल्या लोकांना मार्गदर्शन करतो.
फकीर आहे.
त्यामुळं आता सध्या ही काही इथं वाईट कृत्य होत नाही.
मला वाटतं सर, महाराष्ट्र हे आपलं असं राष्ट्र आहे ज्याला एक अशी इतिहासाची एक म्हणतो ना जाज्वल्य इतिहास आहे, त्याची परंपरा लाभली आहे. पण अजूनही इतिहासाबद्दल जी अनास्था आहे ती अशा काही गोष्टी कळल्या की मग समोर येते सर.
या संदर्भात मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की या गोष्टीच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाची उदासीनता सुद्धा काही कारणीभूत आहे असं मला.
कारण तुम्ही राजस्थान वगैरेला जर गेलात ना सर, काय जबरदस्त त्यांनी मेंटेन केलंय. मी जयपूरला जाऊन आलोय, मी बिकानेरला जाऊन आलोय, आणि काय त्यांनी तिथले वाडे आणि काय त्यांनी तो इतिहास जो जोपासलाय, म्हणून आज मला वाटतं पर्यटन क्षेत्रामध्ये ते आपल्या कित्येक पटीने पुढे आहेत. पण आपल्या
महाराष्ट्र शासन दुर्लक्ष करतं. आता उदाहरणार्थ इथल्या जो फकीर आहे पूजा अर्चा करण्यासाठी, त्या संदर्भातच जर बोलायचं म्हटलं तर गेल्या 20-25 वर्षापासून विना वेतन तो इथं दिवस रात्र असतो. आम्ही तहसीलदारांकडे गेलो, त्यांना रिक्वेस्ट केली की एवढी मोठी मस्तानीची ऐतिहासिक वास्तू आहे, ती जतन करण्यासाठी त्यांचं संपूर्ण कुटुंब इथं राहते, त्यांना थोडासा पगार सुरू.
थोडासा, अगदी बरोबर, खरंच आहे.
आम्ही 4-5 पत्र त्यांना दिली, ते हो हो म्हटले. त्याला 4 वर्ष झाली, अजून कोणत्याही स्वरूपाची शासनाने दखल घेतली नाही. कसं मेंटेन राहणार सांगा.
नाही नाही, खरंच.
bajirao आणि mastani यांच्या संदर्भात बाजीरावाच्या जीवनामध्ये mastani कशी आली या संदर्भात अनेक आख्यायिका आहे, पण खरी आख्यायिका अशी आहे किंवा वस्तुस्थिती अशी आहे की बुंदेलखंडातील छत्रसाल राजाची ही mastani ही अनौरस कन्या. अनौरस कन्या याचा अर्थ रखेलीपासून झालेली, पत्नीपासून झालेली औरस मुलगी असते आणि रखेलीपासून झालेली ही अनौरस असते.
ओके. हो.
बुंदेलखंडातील छत्रसाल राजाला 13 बायका होत्या. 13 बायकांपैकी एक मुसलमान रखेली होती आणि त्या मुसलमान रखेलीपासून झालेली ही mastani, म्हणून मुसलमान अंशतः मुसलमान. बुंदेलखंडातील छत्रसाल राजा कोणताही धर्म, जात, पंथ मानत नव्हता. हिंदूंच्या वेदाला जेवढं महत्त्व द्यायचं तेवढंच मुस्लिमांच्या कुराणाला महत्त्व द्यायचं, तेवढंच ख्रिश्चनांच्या बायबलाला महत्त्व द्यायचं. म्हणूनच bajirao आणि मस्तानीचा विवाह बुंदेलखंडातील छत्रसाल राजाने खांडा पद्धतीने लावून दिला होता.
हो हो, बरोबर, वाचलं.
ज्यावेळी बंकश आणि छत्रसाल राजा असं त्या लढाईचं स्वरूप होतं, त्यावेळी बाजीरावाच्या मदतीने ती लढाई यशस्वीरित्या बुंदेलखंडातील छत्रसाल राजाला जिंकून दिल्यानंतर ही mastani आणि आपल्या उत्पन्नाचा तिसरा हिस्सा बुंदेलखंडातील छत्रसाल राजाने बाजीरावाला दिला.
असे म्हणतात की मस्तानी दिसायला सुंदर होती, पान खाल्ल्यानंतर पिंग गिळताना गळ्यातून दिसायचा, एवढी ती सुंदर होती.
हो, असं ऐकत आहे.
साहजिक आहे, मस्तानी सुंदर नसती तर बाजीरावाने तिचा स्वीकारच केला नसता. मस्तानी जेवढी सुंदर होती तितकाच किंवा त्याच्यापेक्षा जास्त बाजीराव सुंदर होता.
बरोबर.
बाजीरावच्या संदर्भात अशी आख्यायिका आहे, 6-6.5 फूट उंच, अतिशय देखणा बांड अशा स्वरूपाचा, पाणीदार डोळे, अशी आख्यायिका आहे की ज्यावेळी लढाईच्या निमित्ताने घोड्यावर स्वार होऊन बाजीराव बाहेर जायचा लढाईच्या निमित्ताने, त्यावेळी त्या घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकल्यानंतर घरात स्वयंपाक करत असणाऱ्या स्त्रिया दरवाजात यायच्या आणि बाजीरावाला पाहायच्या, अशा स्वरूपाची सुद्धा आख्यायिका आहे.
हं.
एवढा बाजीराव सुंदर होता हे मला यामधून सांगायचं.
हं, हं.
मग बाजीराव आणि मस्तानी दोघेही सुंदर होती, दोघांचंही एकमेकांवर प्रेम होतं. म्हणजे 17व्या 18व्या शतकामध्ये अशी प्रेमाची आख्यायिका आणि त्याचा शेवट करणं ही तशी त्या काळात कदापि शक्य अशी शक्यप्राय गोष्ट नव्हती.
हं.
परंतु ज्यावेळी मस्तानी पुण्यात आली, पुण्यात आल्यानंतर मस्तानीला बाजीरावाच्या कुटुंबाकडून खूप छळ झाला.
सर, मस्तानी म्हणजे ह्या ज्या बंकश बरोबर जे युद्ध झालं इथे नॉर्थमध्ये, तर मस्तानी बाजीरावांसोबतच पुण्यात आली की आधी बाजीराव आले मग जसं चित्रपटामध्ये दाखवलंय, मला ते थोडं आक्षेपार्ह वाटलं.
आता तुम्हाला चित्रपटाच्या संदर्भात सांगतो मी की चित्रपटाची सुरुवातच अशी केलेली आहे की बाजीराव साताऱ्याला असतो आणि बाजीरावाकडं नाचत नाचत मस्तानी येते आणि बाजीरावाला विनवणी करते की तुम्ही लढाईच्या निमित्ताने छत्रसाल राजाकडे बुंदेलखंडात चला, आणि मग ते बरोबरच जातात आणि ती लढाई जिंकून देतात.
हां. हां. हो. हां, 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 हां. हं. हां. हो, हो, बरोबर. <laughs>
हा अतिशय चुकीचा भाग आहे.
अतिशय चुकीचा भाग.
याचा महत्त्वाचं कारण असं की बंकश आणि छत्रसाल राजा या लढाईच्या अगोदर कोण मस्तानी आणि कोण छत्रसाल राजा हे बाजीरावाला माहीत नव्हते.
हं. माहीत नव्हतं.
लढाई जिंकून दिल्यानंतर मस्तानी आणि बाजीराव यांचे संबंध आले.
बरं. हं. बरं. मग हे असं का दाखवलं जातं? मला खरंच समजत नाही. कुठलाही त्याच्या मागे ऐतिहासिक संदर्भ नाहीये.
हा
बरं, अभ्यासक आहे तिथे, त्यांना भेटून तुम्ही डिस्कस करा. <laughs> अच्छा, मग ते झालं, मग तिथे त्यांची भेट झाली.
असं. हा, मग ते आहे ना खंडा पद्धतीने विवाह लावला आणि मग ते पुण्यात आले.
मग मला वाटतं चित्रपटात विवाह पण दाखवला नाही, की ते खंजीर काहीतरी मला वाटतं एक्सचेंज केला आणि झालं विवाह, आणि मग हे आधी येतात पुढे, मग ती मागून येते, असं दाखवलं.
काहीच नाही, नाही. हो, हा झालं मागून. हो.
चुकीचं आहे. हा, मग सर एकत्र झाले दोघे.
मग ज्यावेळी ते पुण्यात आले, एकत्र आले, त्याच्यानंतर ज्यावेळी बाजीरावाने मस्तानीचा स्वीकार केला 1727ला, त्यावेळी बाजीरावाने shaniwarwada बांधकाम करायला सुरुवात केली.
बरं. हो.
1727 ते 1732 जवळजवळ 5 वर्ष त्या शनिवारवाड्याचं बांधकाम चालू होतं.
बरोबर.
आजही तुम्ही तिथं गेला तर मस्तानीसाठी स्वतंत्र मस्तानी हवेली तिथं आहे,
हवेली, बरोबर. एक मस्तानी दरवाजा सुद्धा एक आहे.
मस्तानी दरवाजा आहे, मस्तानी हवेली.
मला वाटतं अलिजा बहादूर आणि मस्तानी दरवाजा असं त्याला नाव आहे.
तर मस्तानी तिथं काही काळ राहत असे. मग बाजीराव आणि मस्तानीचा संबंध ज्यावेळी तिथं आला, मस्तानीला अनेक वेगवेगळ्या पद्धतीने छळायला सुरुवात केली. मस्तानी वेश्या आहे, मस्तानी रखेली आहे, मस्तानी कंचनी आहे, अशा पद्धतीने मस्तानीवर दोषारोप करण्यात आले.
अरे अरे बाप, अरे बाप. म्हणजे तिला तिला ऍक्सेप्ट केलंच नाही लोकांनी.
परंतु तुम्ही विचार करा, ॲक्सेप्ट केलंच नाही. तुम्ही विचार करा, मस्तानी समजा तिचे वडील गर्भश्रीमंत आणि 200-300 रुपयासाठी मस्तानी नाचगाण्याचा कार्यक्रम पुण्यात सारख्या ठिकाणी करेल हे कदापि शक्य नाही.
<laughs> शक्य नाही.
त्याचबरोबर मस्तानीचा आवाज चांगला होता, मस्तानी दिसायला सुंदर होती, त्यामुळं वर्षातले 8 महिने बाजीराव लढाईच्या निमित्ताने बाहेर असायचा आणि बाजीराव मस्तानीच्या सानिध्यात फक्त 4 महिने असायचा, पावसाळ्याचे 4 महिने.
हम्म. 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 बर. हम्म.
त्यावेळी बाजीरावाला विरंगुळा म्हणून मस्तानी हवेलीमध्ये बाजीरावाच्या समोर फक्त एकट्या समोर मस्तानी नाच गाण्याचा कार्यक्रम करायची किंवा गाण्याचा कार्यक्रम करायची.
बर. बर.
त्या खोलीत दुसरं कोणीही नसायचं.
अरे वा.
जर आपल्या नवऱ्यासाठी एखाद्या बायकोने त्यांना आनंद मिळावा याच्यासाठी जर नाच गाणं केलं किंवा गाणं म्हटलं तर यात गैर काय?
हम्म. गैर काय, बरोबर.
पण लोकांनी त्याचा वेगळ्या पद्धतीने असा.
वेगळाच.
आणि दुसरा मुद्दा असा आहे की त्या काळात जर मस्तानीला एवढं स्वातंत्र्य होतं का? आजच्या मुली जशा टिळक रोडला, लक्ष्मण रोडला राजरोसपणे फिरायला जातात, तसं मस्तानीला राजरोसपणे कुठेही फिरण्याचं स्वातंत्र्य नव्हतं.
<laughs> फिरतात. हां. नव्हतंच. नव्हतंच.
आणि मस्तानी सुंदर होती. पान खाल्ल्यानंतर पिंग गिळताना तिच्या गळ्यातून दिसायचं, दिसणं साहजिक आहे. परंतु कोणतीही स्त्री घ्या, कितीही सुंदर कितीही गोरी असू द्या, आपण एखादी फॉरेनची स्त्री घ्या, तिला आपण पान खायला देऊ आणि पिंग गिळताना आपण पाहू, दिसेल का हो?
हम्म. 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 नाही नाही, हे बरोबर म्हणजे शक्यच वाटत नाही.
शक्यच आहे.
हम्म.
फक्त तिच्या सुंदरतेबद्दल, सौंदर्याबद्दल अतिशयोक्तीपूर्ण केलेलं ते वर्णन.
बरोबर.
अशी आख्यायिका आहे की दररोज मस्तानीला पिण्यासाठी पाबळवरून दुताकरवी पुण्याला शनिवारवाड्यात पाणी जायचं, पाबळवरून.
ओके. बरं.
त्याचबरोबर मस्तानीची कपडे धुण्यासाठी, धुनी भांडी करण्यासाठी कात्रजच्या घाटातून पाईपलाईन शनिवारवाड्यापर्यंत केली होती.
ओके.
आजही तुम्ही तिथे गेला तर लोखंडी पाईप आहे.
बरं.
शनिवारवाड्याची निर्मिती बाजीरावाने केली.
हम्म.
म्हणजे एक चांगल्या पद्धतीच्या कुटुंबामध्ये व्यक्ती आल्यानंतर तिला चांगल्या पद्धतीचं स्वास्थ्य मिळावं ही बाजीरावाची प्रामाणिक इच्छा.
प्रामाणिक इच्छा, बरोबर.
परंतु कुटुंबाने खरं तर मस्तानीचा शारीरिक आणि मानसिक छळ कुणी करायला पाहिजे होता, तर बाजीरावाची धर्मपत्नी kashibai.
kashibai यांनी, बरोबर.
kashibai धर्मपत्नी किंवा बायको घरामध्ये आहे आणि जर आपल्या नवऱ्याने दुसरी बायको घरात आणली तर सवत म्हणून मोठ्या सवतेने छोट्या सवतेचा छळ करायला पाहिजे.
हम्म. छळ करणं नाहीच बरोबर.
पण काशीबाईने मस्तानीला धाकट्या बहिणीसारखी वागणूक दिली.
हां, बरं,
कधीही mastani संदर्भात काशीबाईने भ्र शब्द काढला नाही.
बरोबर. मला वाटतं यामागे त्यांचा बाजीरावांबद्दलचा त्यांनी त्यांचा विचार केला असेल की नाही का?
हो, हा.
बरोबर बरोबर.
आणि मस्तानीने सुद्धा त्यांच्या कुटुंबाला कधीही वाईट म्हटलं नाही, काशीबाईला नाही, त्याचबरोबर राधाबाई नाही, चिमाजी आप्पा यांना सुद्धा नाही.
वाईट नाही. मला वाटतं सर याच्या एकमेव असा असेल की बाबा समशेर पुढे जाऊन आपलं हे जे स्वराज्य आहे किंवा जे काय आहे.
एक्झॅक्ट करेक्ट की ज्यावेळी बाजीरावापासून मस्तानीला एक अपत्य झालं, shamsher bahadur.
हम्म, हम्म,
shamsher bahadur झाल्यानंतर 2-3 वर्षाने बाजीरावाने घरच्यांकडे हट्ट केला, याची मुंज करू आपण.
हम्म. बरोबर बरोबर.
मुंज करून मग त्याला ब्राह्मण करून घेऊ.
हम्म.
परंतु याला पूर्णपणे राधाबाई, चिमाजी आप्पा आणि nanasaheb यांनी विरोध केला की न जाणो याची मुंज केली, हा ब्राह्मण होईल आणि पुढं भविष्यात नको तेच वादळ निर्माण होईल, याला पेशवाईचं वारसदार म्हणून नेमावं लागेल.
विरोध केला. हम्म, हम्म. बरोबर.
त्यामुळं बाजीरावाचं हे म्हणणं या कुटुंबांनी कधीही मान्य केलं नाही आणि त्यांची मुंज केली.
म्हणजे हा विषय सुरुवातीपासूनच वादग्रस्त आहे. म्हणजे मस्तानींच्या जन्मापासून म्हणा, त्यांचा धर्म कुठला तिथंही वाद, त्यांचं लग्न कसल्या पद्धतीने झालं तिथंही वाद, बरं पुण्यात आल्यावर आणि त्याहूनही shamsher bahadur म्हणजे अपत्य जन्माला आल्यानंतर मला वाटतं वाद तो आणखी चिघळला.
हा बरोबर आहे. म्हणजे मस्तानीचा जन्म आणि मृत्यू संपूर्ण हयातीत तिचा छळ झाला, पण मगाशी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने मृत्यूनंतर सुद्धा, म्हणजे मी माझ्या व्याख्यानात मांडतो की जिवंतपणी तिला जेवढा त्रास झाला त्याच्यानंतर मृत्यू झाल्यानंतर सुद्धा लोक, कर्मठ लोक कशा पद्धतीने तिचा छळ करतात.
हम्म, हम्म. नंतर सुद्धा त्यांच्या म्हणजे अवहेलना जी आहे ती थांबली नाही. कर्म तो जो उपवास आहे इतिहासाचा आणि जी अवहेलना आहे ती अजूनही चालूच आहे.
हो, हा.
मला आठवतंय मी वर्तमानपत्रामध्ये ती बातमी वाचली होती आणि खूप खूप तेव्हा मला pabal हे गाव ऍक्च्युली माझ्या म्हणजे लक्षात आलं होतं की अच्छा pabal इथे आहे. आणि सर ही म्हणजे सासवडला जाताना दिवे घाटामध्ये जो तलाव आहे,
तलावाच्या संदर्भात असं आहे की ज्यावेळी shaniwarwada त मस्तानी राहत होती त्यावेळी मस्तानीला विरंगुळा म्हणून नानासाहेबांबरोबर ती घोड्यावर जायची आणि मस्तानी तलाव, दिवे घाटामध्ये एक मस्तानी तलाव आहे, त्या तलावामध्ये दररोज संध्याकाळी मस्तानी आणि nanasaheb पोहण्यासाठी जायचे.
तलाव आहे.
तो मस्तानीचा तलाव आज प्रसिद्ध आहे.
बरोबर. तलाव. हा, बरोबर.
मी घोडेकर सरांचे खूप खूप आभार मानतो की मस्तानी आणि मस्तानी बाईसाहेबा यांच्या समाधीबद्दल आणि किंवा कबरीबद्दल आणि एकंदरीतच त्यांचा pabal या गावशी काय संबंध आहे त्यामागचा खरा इतिहास त्यांनी आपल्यासमोर आणला. मी त्यांचे खरंच सर सफर मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांतर्फे मी तुमचे खूप खूप आभार मानतो. खरंच मनापासून thanks. तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ काढून आम्हाला ही माहिती दिली त्याबद्दल मी खरंच तुमचे खूप आभार मानतो.
खरोखर सफर marathi चॅनलच्या माध्यमातून तुम्ही pabal या गावामध्ये आले आणि मला खरं तर ही संधी मिळाली मस्तानीच्या संदर्भात माहिती द्यायची आणि तुमच्या माध्यमातून नक्कीच या pabal आणि मस्तानीचं नाव हे जास्तीत जास्त दूर ठिकाणी पोहोचेल आणि जास्तीत जास्त हे उपेक्षित जे वास्तू आहे किंवा गाव आहे त्यांना जास्तीत जास्त लोक पर्यटक म्हणून व्हिजिट देतील आणि आमचं मस्तानीचं खऱ्या अर्थाने जे काम आहे ते समाजाभिमुख कसं होईल हे तुमच्या माध्यमातून खरोखर पुनश्च एकदा सफर मराठीचं मी मनापासून धन्यवाद देतो.
नक्की नक्की नक्कीच. Thank you so much sir.
आणि मी जे संशोधन केलं आहे मस्तानीच्या संदर्भात त्या संशोधनरूपी ग्रंथरूप आपल्याला present देत आहे आणि खरोखर तुमच्या माध्यमातून या मी आपला अतिशय ऋणी राहील.
Okay, thank you so much sir, thank you so much. वा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्ही बघताय सरांनी एक अतिशय छान अशी भेट आपल्या चॅनलला दिलेली आहे. सरांनी स्वतः माहिती करून हे जे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे, याच्या मला सरांनी मगाशी सांगितलं तसं याच्या फक्त 6 महिन्यामध्ये 6000 आवृत्त्या विक्रीस गेलेल्या आहेत. हा खरंच सरांच्या कामाचा आणि सरांच्या मेहनतीचं हे फळ आहे असं मी म्हणेल. तर sir, thank you so much once again आणि खरंच तुमचे खूप खूप आभार sir. Thank you so much, thank you. मंडळी, bajirao मस्तानीच्या प्रेमाच्या अमर शोकांतिकेचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या या मराठमोळ्या चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.